Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्लॉगमध्ये. आज आहे 1जानेवारी. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी newyear आणि हे नवीन वर्ष तुम्हाला आनंददायी जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आता वाजता आहे सकाळचे 9:30. मी आज सकाळी लवकर उठली, म्हटलं नवीन वर्ष लवकर उठावं आज. आणि आज मी गेली होती मंदिरात, इथे जवळच शिवजीचं मंदिर आहे. आधी तर मी घरी देवपूजा वगैरे केली, त्याच्यानंतर मंदिरात गेली. आणि अधिराला ना तिच्या पप्पांनी एक पुस्तक घेऊन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 2 3 4 ABCD असं आहे, कलर वगैरे, कलरचे नेम्स वगैरे. तर तिचं आहे ना दिवस उगल्यापासून ती ते पुस्तक हातात धरते आणि मम्मा हे काय, मम्मा ते काय, तिचं दिवसभर ते पुस्तकच असतं हातामध्ये. आता पण बघा तिची अंघोळ घातलेली, मी ती पुस्तक धरून बसलेली, तिची तयारी बाकी अजून करायची. तर चला मग तिची तयारी वगैरे करून घेते. बघा इकडे अधिरा <laughs> काय करते बेटा? हा, गुड मॉर्निंग बोल, मोठ्याने बोल, हॅपी newyear बोल. अरे बेटा मोठ्याने बोल ना. आणि आजचा दिवस पूर्ण कसा जातो नक्की बघा. सेलिब्रेशन तर काही मला माहीत नाही की आज काही सेलिब्रेट होतं का नाही, कारण आमच्या साहेबांची आहे ड्युटी. तर बघू आता काय होतं काय नाही. तर चला मग व्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. आणि आधी तर मी कपडे धुवून घेतले, कारण कालचे पण कपडे वाळलेले नाही आहे. इकडे ना 5-6 दिवसपासून बिलकुल ऊन नाही आहे, त्याच्यामुळे कपडे वाळत नाही. आणि आज पण आहे ना खूप जास्त कपडे होते, तर म्हटलं चला आधी आपण कपडे धुवून घेऊ म्हटलं. आणि आता मी इकडे टाकली उडदाची डाळ. आज मला उडदाची डाळ बनवायची मिरच्या घालून, कारण आज आमचे साहेब जेवायला नाही आहे. आणि मला ही ना भाजी खूप आवडते, आणि त्यांना नाही आवडत, त्यांना आहे ना मसाल्याची आवडते. आणि मग ते जर असले तर मला करता येत नाही. ते मला म्हणतात की तू करून घे असं तुझ्यासाठी, पण मग डबल डबल भाज्या करायला ना मलाच कंटाळा येतो. डाळ शिजून गेली आणि आता बघा तूप ठेवलेलं आहे मी, तूप होतं इकडे. आणि बघा कुकरमध्ये तूप बनवते मी, कारण बघा हा कुकर आहे ना मी इथे घेतलेला आहे. आणि हा जो आहे ना तो अरुणाचलमध्ये होतो आम्ही आधी, तर तिथे ऑनलाईन मागवला होता. तर तो आहे ना खूप दिवस चालला आणि आता जेव्हा मी घरी होती तेव्हा तो असाच पडून होता. तर आम्ही इकडे येताना काही चेक वगैरे काही केलं नाही आणि मी हाच कुकर घेऊन आली सोबत. आणि इथे आली ना तर त्याचं म्हणजे शिट्ट्याच होत नव्हत्या, त्याला दाखवला आपण, रिपेअर वगैरे पण केला, पण मग काही शिट्ट्या होत नव्हत्या, एका साईडने अशी हवा जात होती. मग आम्ही इथे हा कुकर घेतला 600 रुपयाचा. म्हटलं हा कुकर घरी घेऊन जाण्यापेक्षा, आणि ते पण मी येताना आहे ना थोडेच भांडे आणले होते, जेवढे लागतील तेवढे. 2 पातेले आहेत माझ्याकडे, 3 आहेत सॉरी. तर मग म्हटलं हा कुकर मी ना असंच यूज करून घेते. आणि मग त्या पातेल्या कढयांपेक्षा आहे ना या कुकरमध्येच काही ना काही बनवत असते. भाजी असो किंवा अदिरासाठी थोडीफार मी खिचडी बनवते, तर ती पण मी याच्यामध्ये. आणि आता न्यू इयरची ना काही एवढी एक्साइटमेंट वाटत नाही. जेव्हा आम्ही लहान होतो ना, म्हणजे 10thपर्यंत तरी, तर 31st असायचा ना, त्या दिवशी आम्ही सगळ्या फ्रेंडला कसं बोलायचो घरी जाताना स्कूलमधून, चला ठीक आहे बाय, भेटूया आपण नेक्स्ट, म्हणजे पुढच्या वर्षी भेटू असं असं म्हणायचो. आणि 1 जानेवारीला जेवढे आपल्या क्लोज फ्रेंड आहेत ना, तर त्यांच्यासाठी ना ग्रीटिंग कार्ड तयार करायचो. आपलं वहीचं पेज असतं ना, मधलं पेज, असं दोन पानं जोडलेले, तर त्याच्यावर आहे ना रंग खडूने की स्केच पेनने मस्त हॅपी न्यू इयर नाव लिहायचो आणि मस्त डेकोरेट करायचो, फूल वगैरे काढायचो आणि सगळ्यांना ते द्यायचो किंवा आपले जे फेवरेट टीचर आहे त्यांना पण द्यायचो. म्हणजे ना असं वेगळाच आनंद असायचा त्याच्यामध्ये. आणि कोणी पण दिसलं ना लगे happy new year, happy new year, सगळ्यांना तेच तेच बोलत असायचो. ते तर ते रांगोळी काढायचो अंगणामध्ये, तिथे पण रांगोळीच्या वरती लिहायचो हॅपी न्यू इयर. आणि हॅपी न्यू इयरला आम्ही मस्त पार्टी करायचो. सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी मस्त खिचडी बनवायचो. खिचडी असायची या तर इतका आनंद असायचा त्या गोष्टीमध्ये. आणि सगळेजण जमा करायचो, डाळ तांदूळ असं सगळेजण सगळ्यांकडून जमा करायचो आणि मग खिचडी बनवायचो. आणि आता मला तरी बाकीच्यांचं नाही माहिती, पण मला तरी ना काहीच एक्साइटमेंट वाटत नाही. मला न्यू इयरची ना आठवण पण नव्हती, कारण इथे काही एवढं माझं तारीख वगैरे काही लक्षात राहत नाही. तर आमचे सकाळी साहेब उठले, मग ते मला बोलले हॅपी न्यू इयर, आणि मी तेव्हा झोपेतच होती. तर मला तेव्हा समजलं की बापरे, म्हटलं आज हॅपी न्यू इयर आहे. आणि बघा अदिराला मी, तिचं केव्हापासून चाललं होतं मम्मा ऑरेंज ऑरेंज, तर ऑरेंज दिलं आणि तिने काही पूर्ण खाल्लं नाही, थोडंसं खाल्लं आणि पडलंय. हे बघा तिच्या असेच भांडे पडलेले राहता. याच्यामध्ये आहे फरसाण खट्टा मिठा आणि इकडे आहेत साबुदाणे. काल रात्री तिच्यासाठी साबुदाणे बनवले, तिने काही खाल्ले नाही, थोडेच खाल्ले होते. म्हटलं नंतर खाऊन घेईल, पण मग तिने नंतर पण काही खाल्ले नाही. आणि ना काल ऑरेंजचं पण तेच झालं. तिला आम्ही सकाळी सकाळी 10, 10:30 वाजता ऑरेंज दिलं, तर तिने काही खाल्लं नाही. सॉरी, संत्री. <laughs> असं नका म्हणू की किती इंग्लिश बोलते असं. आता कसं असतं अदिरासोबत म्हणजे सगळे इंग्लिश वर्ड यूज करतो ना, तर डोअर झालं, चेअर झालं, मी तर काही बोलत नाही, जे आहे ते आपण दरवाजा खुर्ची असंच बोलतो. पण मग तिच्यासोबत आम्ही दोघीजणी ना सगळे इंग्लिश वर्ड यूज करतो आणि मग त्याच्यामुळे ना आमच्या तोंडात पण तेच येऊन जातं. तर ऑरेंज ना काल दिवसभर पडलं. मी तिला संध्याकाळी पण बोलली की बेटा खाऊन घे, खाऊन घे, तर तिने काही खाल्लं नाही. आणि रात्री जेवायला बसलो, तिच्या पप्पांना मी दिलं, त्यांना म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, तर त्यांनी पण नाही खाल्लं. शेवटी मलाच खावं लागलं ते. म्हटलं बापरे, इतक्या महागाचं आहे आणि फेकलं जाईल आणि उद्यापर्यंत काही ठेवता येणार नाही म्हटलं, तर शेवटी मीच खाल्लं ते. अरे बापरे, माझ्या तूपकडे पाहते मी, तूप कसं झालं, तूपकडे लक्षच नाही. आणि इकडच्या वातावरणाचा मला इतका संताप आलाय, डायरेक्ट कपडे बिलकुल वाढत नाही. हे बघा, कसं पावसासारखं वातावरण आहे. कपडे पण वाळले जात नाही आणि एकदम अशा वातावरणामुळे ना थंडी खूप जास्त असते, तर बाहेर पण निघू वाटत नाही, बिलकुल बाहेर निघायची इच्छा होत नाही. दरवाजे लावून लावून मध्येच राहावं लागतं. चला सगळ्यांनी जेवायला या. जेवण वगैरे झालं. हिरव्या मिरच्या घालून उडदाची डाळची भाजी, त्याच्यासोबत बाजरीची भाकर, पापड, नागलीचा पापड आणि लोणचं. एकदम मस्त पोटभर जेवण झालं.
पुढे चला.
पुढे चला का? हां, थांब. आणि टाईम होता तर मी तूप पण बनवलं. म्हटलं सगळे भांडे सोबत घासले जातील. आणि जे आपण तूप बनवतो त्याच्या खाली जे राहतं ना, तूप गाळल्यानंतर त्याची मी बर्फी बनवली. आमच्या साहेबांना ती बर्फी खूप आवडते. आणि अधिराचं बघा तीच बर्फी खाणं चालू आहे, तिला पण खूप आवडली. इकडे बघा बेसिनमध्ये भांडे पडलेले. तर चला मग आता मी भांडे वगैरे धुवून घेते. आणि किती वाजले? बापरे, 1:30 वाजले. हिवाळ्याचं आहे ना, पटापट टाईम चालला जातो. थंडी करत करत तेव्हाच 12-1 तेव्हाच होऊन जाता. तर चला मग आता मी पहिले भांडे वगैरे घासते, पण अधिराला झोपवते, त्याच्यानंतर पोछा वगैरे मारते. तर चला मग बघा, अशी बर्फी बनवलेली आहे. आदूच्या पप्पांना ही बर्फी ना खूप आवडते. Hello guys, good evening. तर आता वाजता आहे संध्याकाळचे 6:30. मी कामं वगैरे झाली आणि दुपारी झोपली होती. चिवडा पण काही बनवला नाही आज, मला खूप कंटाळा येत होता. थोडा वेळ झोपली, मग त्याच्यानंतर चहा, दूध, अन्न वगैरे तेच आपले डेलीचे कामं. आणि आता केव्हापासून अधिराला खेळवत होती मी, तिच्यासोबत बॅट बॉल खेळत होती, कारण तिचे जे वरती जे फ्रेंड राहता ना ते आता घरी गेलेले आहे सुट्टीवर. आणि ती बाहेर पण जात नाही, तिला मी बाहेर पण जाऊ देत नाही थंडी असल्यामुळे. तर तिला ना खूप बोर होतं आहे. तर केव्हापासून मी तिच्यासोबत खेळत होती. आणि आज माझा प्लॅन होता की म्हटलं चला 1 जानेवारी आहे तर काहीतरी गोडधोड बनवावं. पण मग आमच्या साहेबांना कॉल केला तर आमचे साहेब बोलले की मी काही गोडधोड काही बनवू नको, मला काही जास्त भूक नाही आहे, म्हणे मी थोडंच खाईल असं. त्यांना म्हटलं ठीक आहे, खिचडी आणि शिरा बनवते. तर ते मला बोलले की नको, शिरा पण नको, फक्त खिचडी बनव. आणि त्याच्यासोबत मी बनवते सोयाबीन फ्राय, सोयाबीन बनवते मी. तर चला मग आता लसूण वगैरे साफ करते. कढीपत्ता आणायला जायचं आहे बाहेर, कढीपत्ता घेऊन येते. चला आता जेवायला बसतो आम्ही. आणि आज बनवलेली मी खिचडी, फ्राय सोयाबीन, तुम्हाला दाखवते मी, थांबा. आपली खानदेशी खिचडी आणि हे आहेत फ्राय सोयाबीन. ही मी जी दुपारी मिठाई बनवली ती. आणि इकडे थोडंसं लोणचं आहे. चला मग आम्ही जेवण करून घेतो आणि हा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.